संगमनेरची सार्वजनिक दिवाबत्ती व्यवस्था, 8 कंदील ते LED light. Doctor Santosh Khedlekar. 1860मध्ये संगमनेरच्या नगरपालिकेचे कामकाज सुरू झाले आणि सार्वजनिक सोयीसुविधांच्या बाबतीत एक एक प्रगती सुरू झाली. गाव अगदी छोटे असल्याने 1860 साली गावात 8 महत्त्वाच्या सार्वजनिक जागा निश्चित करून तिथे लाकडी खांब रोवले. या खांबावर 8 कंदील लावण्यात आले. रोज संध्याकाळी अंधार पडायचा वेळी नगरपालिकेचा एक कर्मचारी येऊन या कंदिलाची काच पुसून तेलपाणी करायचा आणि कंदील पेटवून जायचा. लोकांना या गोष्टीचे मोठे अप्रूप वाटायचे. यापूर्वी केवळ श्रीमंत मंडळी आपल्या वाड्याबाहेर कंदील लावायचे. नगरपालिकेची स्थापना होऊन 10 वर्ष झाली आणि गावात 2 सार्वजनिक कंदील वाढले. 1890मध्ये 40, 1900मध्ये 72, 1910मध्ये 185, 1920मध्ये 200 तर 1930मध्ये 210 सार्वजनिक ठिकाणी कंदील होते. गंमत म्हणजे हे कंदील रोज रात्री न लावता पालिकेचा खर्च वाचावा म्हणून जास्त अंधाऱ्या रात्रीच लावले जायचे. पौर्णिमेच्या अलीकडे पलीकडे चंद्राचा उजेड असतो म्हणून कंदील बंद ठेवले जायचे. 1905 ते 6 पर्यंत हे काम कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने दिले जात होते. त्यावेळी एका कंदिलाचा वार्षिक खर्च 8 ते 10 रुपये यायचा. 1906 पासून हे काम पालिकेचे कर्मचारी बघू लागले. याच वर्षापासून बर्नरचे दिवे लावले जाऊ लागले. सगळीकडे प्रगतीचे वारे वाहत होते. मोठ्या शहरात वीज आली होती. संगमनेरलाही वीज आणावी असा प्रयत्न सुरू झाला. त्यावेळी राज्याचे विद्युत मंडळ वगैरे कल्पनाही अस्तित्वात नव्हती. कोयनेची किंवा कोळशापासून तयार होणारी वीज असा काही प्रकार नव्हता. खाजगी उद्योजक त्या त्या गावापुरता छोटासा विद्युत निर्मिती प्रकल्प टाकायचे आणि गावाची विजेची गरज भागवायचे. आज ज्याप्रमाणे जनरेटरद्वारे वीज तयार केली जाते त्याप्रमाणे त्यावेळी क्रूड तेलाचा वापर करून वीज तयार केली जायची. क्रूड तेलाचे दर जसे बदलायचे तसे विजेचे दर बदलायचे. संगमनेर पालिकेने 1930-31 साली असा करार केला. यानंतर गावात महत्त्वाच्या ठिकाणी विजेचे दिवे लावण्यासाठी नव्याने तयारी सुरू झाली.
ज्यांच्या घरी अशी वीज परवडणार होती अशा लोकांनी घरीही इलेक्ट्रिक कंपनीची वीज घ्यायची तयारी सुरू केली. 1935 साली हे काम पूर्ण झाले. सध्याच्या वीज मंडळाच्या कार्यालयातच त्यावेळी पेंटा कंपनीने आपला वीज निर्मितीचा प्रकल्प टाकला होता. त्यावेळी भली मोठी शेड उभारण्यात आली. 1935 साली गावातील रस्त्यावर 102 विजेचे दिवे लावण्यात आले. ज्या दिवशी हे दिवे लागले त्या रात्री अनेक लोक वेगवेगळ्या चौकात जाऊन मोठ्या कौतुकाने ही रोषणाई बघत होते. 1956 साली पालिकेने काही महत्त्वाच्या ठिकाणी मर्क्युरी व्हेपरचे दिवे लावण्याचे ठरवले. त्यानुसार गावातल्या 24 प्रमुख ठिकाणी हे दिवे लावले गेले. 1960पर्यंत DC करंटचा वीज पुरवठा व्हायचा, पण याचा उपयोग केवळ दिव्यासाठी असायचा. मशिनरीसाठी याचा उपयोग नव्हता. म्हणून 28 जुलै 1960पासून AC करंटची वीज पुरवली जाऊ लागली. त्यावर्षी गावातील विजेची पालिका 19,000 रुपयांचा वार्षिक खर्च करीत होती. पुढे काळाच्या ओघात यांत्रिकीकरण वाढले. महाराष्ट्रात कोयनेची वीज आली. चंद्रपूर औष्णिक प्रकल्पासारख्या इतर काही प्रकल्पांची वीज आली आणि मग गावातच वीज तयार होणारी पेंटा कंपनी मागे पडत गेली. पुढे वीज हा विषय राज्य शासनाच्या अखत्यारीत आला आणि पेंटा कंपनी बंद झाली. काळाच्या ओघात शहरातील रस्त्यावर tubelight, mercury, sodium vapour, LED आदी प्रकारचे लाईट्स लागले गेले. 8 कंदिलापासून सुरू झालेला हा सार्वजनिक दिवाबत्तीचा प्रवास आज 2024मध्ये 89 वर्षांनी एका दिमाखदार टप्प्यावर पोहोचला आहे.